नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये लोण्यासारखे मऊसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे उकडीचे मोदक पाहणार आहोत. तर हे मोदक 24 तास मऊसूत राहतात. तसेच हे जे तुमच्या पाकळ्याही पाहू शकता अतिशय सुबक येतात. तर हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी काही थोड्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्की हे उकडीचे मोदक अतिशय सुबक व लोण्यासारखे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. पहिल्या प्रयत्नातही तुमचे हे परफेक्ट मोदक बनतील याची खात्री आहे. नक्की ट्राय करा. तर इथे तुम्हाला पाहू शकता टेक्स्चरही दाखवते, अतिशय लोण्यासारखे मऊसूत असे हे उकडीचे मोदक बनलेले आहे. पहिल्यांदा बनवणार असाल तरी चुकणार नाही, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी आपण इथे सुरुवातीला सारण बनवून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून त्यामध्ये खसखस टाकलेली आहे, 1 चमचा सुकामेवा टाकलेला आहे, 2 चमचे तर इथे काजू बदाम व मनुके घेतले, ते हलके सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि इथे 2 वाटी ओले खोबरे खवलेले ते छान आपल्याला 2 मिनटं सुरुवातीला यामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवणे. खोबरे छान 2 मिनटं परतल्यानंतर 2 वाटी खोबऱ्यासाठी इथे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तर तोही छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसजसा गूळ विरघळत जातो तसतसे पाहू शकता सारण आपले ओलसर झालेले आहे. तर हे सारण छान मोकळे सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. चिमूटभर मीठ टाकून तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घेणे आणि आपले सारण तयार होत आलेले आहे. पाहू शकता छान मोकळे सुटसुटीत असे बनलेले आहे. तर त्यामध्ये सुंठ पावडर 1 चमचा, जायफळ थोडीशी किसून टाकत आहे आणि सुंठ पावडर व जायफळ छान आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. सारण तयार झाले कसे समजावे तर पाहू शकता साईडला करून मध्ये अजिबात एकही पाणी दिसत नाही आहे. याचा अर्थ आपले सारण छान मोकळे सुटसुटीत झालेले आहे. तर हे सारण थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण इथं तांदळाची उकड काढूया. तर इथे 1 बाउल पाणी घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणे, 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आहे आणि ह्या पाण्याला छान दणदणीत उकळी काढून घेणे. तर त्यासाठी झाकण ठेवून उकळी काढून घेत आहे. पाहू शकता छान पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय लो करून 1 बाउल आपण पाणी घेतले होते, तर इथे 1 बाउल तांदळाचे पीठ छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. एकही गाठ होता कामा नये. तर त्यासाठी इथे गॅसची फ्लेम अतिशय कमी करून छान हे तांदळाचे पीठ मिक्स करून घेऊया आणि छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून हे आपल्याला झाकून 15 ते 10 मिनटं ठेवायचे आहे. आणि 10 ते 15 मिनटानंतर एका पसरट भांड्यामध्ये ही तांदळाची उकड काढून छान मऊसूत अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पीठ सुरुवातीला खूप गरम आहे म्हणून इथे पेल्याच्या साहाय्याने छान हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि हाताला सोसवेल इतके झाल्यानंतर अशा मनगटाच्या साहाय्याने छान 3 ते 4 मिनटं हे पीठ एकसारखे आपल्याला मळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अतिशय मऊसूत आपले पीठ मळून झालेले आहे. अर्धा चमचा तूप टाकून तेही छान लावून पीठ पुन्हा एकदा मळून घेते. उकड जर छान निघाले तर आपले उकडीचे मोदक अतिशय सुबक बनतात. चला तर मोदक बनवायला घेऊया. तर इथे लिंबाच्या आकारापेक्षा थोडेसे पीठ पाहू शकता जास्त गोळा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे प्रेस करून पाहणे अतिशय आपले छान मऊसूत असे पीठ मळून झालेले आहे. अजिबात पिठाला तडा गेला नाही. तर कोरड्या पिठाच्या साहाय्याने आपण याचा वाटीच्या आकाराप्रमाणे ही पारी करून घेऊया. तर इथे पाहू शकता अतिशय कडेने पातळी पारी बनवून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता अंगठ्याच्या व मधल्या बोटाच्या साहाय्याने ह्याला चिमट देऊन अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. प्रॅक्टिस केल्यानंतर अतिशय सुबक अशा पाकळ्या आपल्या बनल्या जातात. पाहू शकता अवघ्या 3 बोटाच्या साहाय्याने आपल्या सुबक अशा पाकळ्या छान बनलेल्या आहेत. उकड छान निघाली तर पाकळ्या अतिशय सुबक बनतात. नक्की अशा प्रकारे तुम्ही उकड करा आणि छान हे पीठ मळून घ्या. तर इथे पाहू शकता सर्व पाकळ्या बनवून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने छान त्या एकत्र करून घेत आहे. तर आपला हा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तर पाहू शकता अतिशय सुबक अशा ह्याला पाकळ्या आलेल्या आहेत. दुसराही मोदक दाखवते. कोरड्या पिठाच्या साहाय्याने छान ही पारी बोटाच्या साहाय्याने आपल्याला वाटीचा आकार जे आपण पुरण भरण्यासाठी जशी करतो त्याप्रमाणेच आपल्याला इथे छान खोलगट अशी पातळ अशी पारी बनवून घेऊन चिमटीच्या साहाय्याने ह्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्यामध्ये पुन्हा एकदा सारण टाकायचे आहे. छान यामध्ये भरगच्च असे भरून सारण टाका. अतिशय मोदक हे सुबक बनतात, अजिबात फाटत नाही. तर सर्व पाकळ्या एकत्र गोळा करून वरती आपल्याला जुळवून आणायच्या आहेत. तर इथे पाहू शकता हाही मोदक आपला अतिशय सुबक बनलेला आहे. अशाच प्रकारे सर्व मोदक आपण बनवणार आहोत. तर इथे मी पारी ही लाटून घेतलेली आहे. लाटलेल्या पारीपासूनही अतिशय सुबक असे पाकळ्या ह्या मोदकाला येतात. तर इथे अशा प्रकारे 3 बोटाच्या साहाय्याने पुन्हा एकदा पाकळ्या बनवून घेत आहे. तर इथे मी पारी लाटून घेतलेली आहे. तर हे तांदळाचे पीठ मी घरातच बनवलेले होते. तर ते उकडीच्या मोदकासाठी जे पीठ लागते ते कसे बनवायचे याची जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. तर त्या चाळणीमध्ये इथे मी हळदीचे पाणी ठेवलेले आहे. तुम्हाला इथे केळीचे पान मिळाले तरीही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे केळीचे किंवा हळदीचे पान नसेल तर चाळणीला हलके तेल लावून हे मोदक आपल्याला ह्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता अतिशय सुबक असे मोदक आपले बनलेले आहे. तर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर त्यावर ही चाळण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे मोदक 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता 15 मिनिटांनंतर मोदकला हात लावून पाहूया, पीठ अजिबात हाताला चिटकत नाही. याचा अर्थ आपले मोदक छान शिजलेले आहेत. हे उकडीचे मोदक साजूक तुपाबरोबर नक्की ट्राय करा, अतिशय चविष्ट लागतात. एक मोदक तुम्हाला मी तोडूनही दाखवते. तर अतिशय मोदक हे गरम आहे म्हणून सुरीने कट करूनही दाखवते. अतिशय लोण्यासारखे मऊसूत हे आपले मोदक बनलेले आहे. तर मोदक फोडून त्यामध्ये साजूक तुपाची धार सोडून हे मोदक नक्की तुम्ही ट्राय करा, अतिशय चविष्ट लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. तर इथे पाहू शकता लोण्यासारखे मऊसूत आपले हे मोदक बनलेले आहेत. व्हिडिओ प्लीज जरा तरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर पाहू शकता लोण्यासारखे मऊसूत असे हे मोदक आपले बनलेले आहेत. नक्की ट्राय करा आणि कसे वाटले मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.